आई, काय चाललंय तुझ्यासोबत? हा, खंय प्रयोग सक्सेसफुल जावं तुझ्याकडे येले.
झटपट मेहंदी आधी सटकन उजावतली, नाही झाला तर माझा हात रंगतलो फुकटचं.
माझ्या हातावर पुसल्यावर जाताला लगेच धुतल्यावर.
नाही गेला तर उद्या माका लग्नाक जाऊचा.
बघूया.
हातावर घेऊन बसले मी, माझ्या हातावर बघ किती काढलं.
सगळ्याक जय जिम्मेदारा.
जय काय?
होय होय.
खाली ती.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. Jai, काय चालू आहे आज? होय, ए काय चालू आहे?
मेहंदी.
मेहंदी आर्टिस्ट जय. आमच्याकडे मेहंदी आर्टिस्ट इल्लेलो असा. काय करीत काय चाललं आता बघा. मेहंदी पसरयतात हातावरती. कोणी कोणी या वापरलात कमेंट करून सांगा. काय वाटतं, वापरले नाही असं दिव्या?
वापरले नाही असतली.
हा.
वापरले नाही.
काय आता?
स्टिकर हा.
म्हणजे स्टिकर असा, त्यांका कोण घेऊन डिझाईन काढू घेणार नाही ना, त्यांच्यासाठी एक नंबर असा. डिझाईन ऑलरेडी प्रिंट असता, फक्त आपणाक मेहंदी पसरव गोई. ही उतरता या साईडनं.
उतरतली ती, पातळ असता.
आता उचलायचा, कसो डिझाईन येता तो बघूया.
खूप पसरली ती.
ओके, डिझाईनचा ह्या असा झालेला असा.
पातळ असता ना ही खूप, म्हणून.
जाड नसता ही. मेहंदी पातळ असल्यामुळे ह्या झालेला असा.
हे बघा.
पुरी पसरली.
बरी ती हातार फक्त चिटकवून टाक सरळ डायरेक्ट.
ते आता काढलेली आहे.
जे तुझ्या हातावर टाक चिटकवून.
काय काय पण
त्याच्यापेक्षा हे काढलं असती बरी आहे, बघूया असं करा.
धरून चिटकवून टाक.
हे बरी वाटता. हे कोणाक लायतलं आता?
लगेच उजा.
आईच्या हातावर छाप काढ. तुझ्यात काढ.
हातावरती.
काढ आता नावने. खपला नाही काय खपवायचा आणून?
नाही, इथे ठेव, इथे ठेव, याच्यावर.
अरे पण तो विषय काय झाला सांग.
तशी नाही, उलटी.
आता असं आता यात सगळं लागतं ना.
नाही तशी.
त्याच हातावर काढ ना, तडच्या हातावर मेहंदी नाही हा.
माका हे पप्पाचं नाव काढूचा.
पप्पांचं नाव मग काढ.
उलट लायता.
नाही नाही, इथंच लाव. हा, आणि आता याच्यावरती हात फिरव. थांब थांब.
आई, काय चाललंय तुझ्यासोबत? हा, खंय प्रयोग सक्सेसफुल जावं तुझ्याकडे येले.
झटपट मेहंदी आधी सटकन उजावतली, नाही झाला तर माझा हात रंगतलो फुकटचं.
माझ्या हातावर पुसल्यावर जाताला लगेच धुतल्यावर.
नाही गेला तर उद्या माका लग्नाक जाऊचा.
बघूया. एक दोन, ओ.
काय झाला?
ओ.
पसरता ती खूप.
कपडे दे, कपडे दे, पुसा टाक्या. ह्याय नाही आणि ताय नाही.
अशा प्रकारे हे फेल गेलेले.
ह्या बघ, ह्यालाच कल्याण केल्याने यांच्यानी.
तू तुझ्या हातावर घेऊन बसले, मी माझ्या हातावर बघ किती काढलं.
सगळ्याक जय जिम्मेदारा.
जय काय?
होय होय.
खाली ती.
ओय, झालत नाही या काय झालं?
पाणी भिजवून आणजा जा.
बरं आता तुझ्या मेहंदी इली आता.
ये बा.
ए शान्या.
कपडो टाकून पळालो.
साधी मेहंदी घालू.
माझ्या हातार काढूया, माझ्या हातार काढूया.
काय काढूचा?
टॅटू काढूया.
दिव्याक सांग काढू.
थांब, दिव्या ऐकता काय बघूया.
ह्याच मेहंदीन सांगतो रे, मस्तपैकी माझ्या हातीर नाव काढ.
मंडळी, दिव्या ऐकता का बघूया. ऐकला तर काढून देताला. त्याच्या मनारा मन जसं वाटत तसा, नाहीतर नाही.
तसंही झालेलं, तसं एकदम काय विचित्र नाही झालं.
ते विचित्र जाऊन नाही, पण काहीतरी ना त्याका जाड मेहंदी होई वाटतं तर ती बरोबर जातली.
नाही, बरोबर झालं. जे माझं ओला फडको.
तुमका दाखवते झटपट मेहंदीची कमाल बघा. हे बघा, हातान पसरवल्यानंतर किती ह्या झाला आता बघा.
हे भिजवून आण जा.
असल्या कामात एक्सपर्ट.
सुख नाही दुःख नाही, काय पण करा कामात करायचं.
सुख नाही दुःख नाही मेंबर बाबू.
काय पण करा तडे.
सध्या म्हणजे गरमी भरपूर होता तर बाबूक जरा कामाला जरा त्रास असता. उन्हात त्यांचं काम चालू असतं सारख्या. आणि रात्रीचं मस्त वाटतं थंडगार नाही.
हल्ली आज रातची थंडी आहे.
तशी येईल बघ.
भारी इली हा.
ह्यो पण कोण झटपटच हा.
त्याचीच ती
तोच हा तो.
तोच तो.
दिव्या, आम्ही तुका डिझाईन ठरवून देतो. आमच्या हातार जरा टॅटू काढ.
मंडळी. वा.
इली पण.
येता ना.
टॅटू काढ आमच्या हातार दिव्या. जय, तुका काढूचा?
हा.
कसलो काढूया? आम्ही सिलेक्ट करूया.
चला मंडळी.
मोबाईल घेऊन ये बाबू, जरा मोबाईल दी, मोबाईल दी. युनिक युनिक टॅटू आयडिया काढ, काढून जमताला म्हणजे सेम सेम.
आधी बघूया तरी.
हा.
बघूया तरी.
पहिल्यांदा ट्राय करूया, म्हणजे जेंट्स सुद्धा काढू शकतात, फक्त डिझाईन बरी होईल.
Same same.
बाबूभाई.
सेम सेम काय झाला बाई?
बाबूभाईच्या फोनवर आपण बघूया. कडे गेला गुगल.
नाव काढून घे ओंकार सरळ.
हो, सस्ते नसे नाही.
Unique tattoo designs.
पायावर बघ कशी येता.
ओके, अरे झटपट इला मरे.
जय दे, हा दे ना, कोण दे ना.
तर मंडळी, 10-15 मिनिटं तर झाली आणि माका जी डिझाईन हवी होती ती मी फायनल केले. म्हणजे डिझाईन म्हणजे खूप वेळ लागलो शोधूच्यासाठी, पटकन मिळाक तयार नाही, कारण हातावरती काढून घेते हैसर दोऱ्याच्या करेक्ट खाली, तर त्याच्यामुळे थोडंसं वेळ लागलो आणि पटकन होई ती काय मिळाक तयार नाही. आणि आमच्यासाठी तर काय नाही, दिवसासाठी थोडा चॅलेंजिंग होताला आणि बरेच दिवस चालू होता. म्हटलं मेहंदीची अशी टॅटूसारखी डिझाईन काढू शकते, कारण परमनंट काढूची डेअरिंग नाही आपल्या अंगात आणि काही गरज नाही एवढ्यात. तर त्याच्या अगोदर दिवे आता, त्याच्या अगोदर तुमका जय काय करता तर दाखवते. जय, काय चालला?
डन टडन.
लँटडन काय काय या बघूया बघूया. हातात काय?
फोन हा.
हो ना, कोण यो? जय तो?
ओय, मी नाही.
मग कोण यो?
असं.
काय या मंडई, काय या असा नाही, काहीतरी करूचो तरी प्रयत्न केल्यान चांगला वाटला. आता मनापासून सांग, काय म्हणा, काय विचार करून काढलंस या? खरं सांग, पळू नको.
असंच काढलंय.
पण काय डोक्यात काय होतं काढताना, खरं सांग.
काय होतं म्हणजे असं काढत होते काहीतरी.
काय पण
चित्र काढत होते, पण माणूस झालो तो.
नाही, पण मोबाईल देऊचा हातात विषय काय?
फोटो काढता तो.
माझो
फोटो काढता तो.
अच्छा.
असं तो.
टॅटूची डिझाईन हे केलं, फायनल केलं. टॅटूची डिझाईन शब्द कसे पाहिजे, टॅटूची डिझाईन. हा, टॅटूची डिझाईन. इकडे फॅशन शो चालू आहे आतमध्ये. आई आणि तयारी करतात कसली तरी, कसली तयारी. खूप लग्न असत आणि लग्नांचे आमंत्रण भरपूर असत, ती सगळी लग्न जाऊन अटेंड करूची असत, त्याच्यामुळे पण जयच्या या आर्टसाठी एकदा नक्की <laughs> लाईक करा.
कमेंटमध्ये सांगा म्हणजे कसं झालंय.
सो आज आपण दिव्यासाठी चॅलेंज केलेलं असं, तर तुम्ही नक्कीच सजेस्ट करू शकता जयसाठी एखादा चॅलेंज. आणि बघूया, जय कम here, बोल.
काय?
काय करू तुका, तुझ्यासाठी काहीतरी चॅलेंज सजेस्ट करूक सांग.
मी कसं सांगू चॅलेंज?
मग तुला कमेंट करून सांगते ना कुठचं चॅलेंज तुला म्हणजे तू करू शकतोस, बघूया.
म्हणजे तुम्हाला जे चॅलेंज पाहिजे ते कमेंट करा, बघूया कोण चांगलं कमेंट करते.
पण कसा कळणार की कोणी कमेंट केलेलं चॅलेंज घ्यायचा आपण? ठरवायचा कसा कुठचा? बऱ्याच जणांनी कमेंट केला, वेगवेगळे चॅलेंज दिले, तर कुठचा ठरवायचा कसा?
सोपं असेल.
सोपा नाही, आपण चूज नाही करायचा, त्यांनीच हे केलं पाहिजे ना.
म्हणजे तुम्ही जर एक कमेंट केला, त्याच्यावर जर जास्त लाईक असले एका कमेंटवर आणि ते जर चॅलेंज आम्ही सिलेक्ट केलं, जास्त लाईक असले ते चॅलेंज आम्ही सिलेक्ट करणार.
त्याच्या एजप्रमाणे करा, थोडासा मस्तीवाला सुद्धा ब्लॉग होऊन जाऊ दे, कारण बरीच लहान मुलं सुद्धा बघतात, तर त्यांना पण थोडीशी मजा येईल. आणि हा काय कार्टून नंबर 1, त्याच्यामुळे काही विषयच नाही. फुल एंटरटेनमेंट तुम्हाला करण्याचा प्रयत्न करू आम्ही आणि एंटरटेन करण्याचा प्रयत्न करू. शब्द कसे लडखडतात
मग
असा नाही, मनोरंजन करण्याचा प्रयत्न करू. सो आता आपण टॅटूकडे वळूया. दिव्या चल ये, तुमका दाखवते. मस्त डिझाईन सिलेक्ट केले, भारी सोपी आणि भारी, पण मेहंदीवर कशी दिसतात ती बघूया. तर मंडळी दिव्या आलेली आहे, दिव्याचं काम झालेलं आहे आणि आता पहिली सुरुवात माझ्यापासून करूया.
चल.
ए आधी माझ्यावर बरोबर येता का बघूया.
माझ्यापासून. हा चला.
चल स्टार्ट करूया.
Let's go.
Design कुठची आहे तुमका दाखवते.
जरा.
डिझाईन एकदम मस्त आम्ही सिलेक्ट केलो, मस्त म्हणजे साधीशी असा. बरी आहे दिव्या, जमतली मा?
बघूया तरी आधी.
छोपी
बघूया, जमणार दिव्याला, तसा काय विषय नाही, डिझाईन काढू शकते.
डिझाईन आहे.
फर्स्ट ट्राय करूया आणि त्याच्यानंतर आता काय करूया सांग दिव्या, नेक्स्ट टाइम आता जर उजा आली बरी एकदम ठळक कोण आणि म्हणजे टॅटू सारखं डार्क दिसणार.
अरे हे बघ काय झाला.
हे बघा, लगेच झटपट कशी उजाली बघा, एकदम फास्ट.
ती पसरली.
आणि म्हणजे टॅटू बघा कसा सोपा.
बघू शकताय आपण असा डिझाईन घेतलेला आहे. हे दिशा वगैरे दाखवतोय. हा नाही, हे नाही.
अरे तोच बाबून तोच पाठवला.
नाही. बाबू दोन होते, दुसरा पाठव.
बाबू पाठव.
खरं तर मी दोन सिलेक्ट केले होते, तर आपण दुसरा येतो घेऊया. म्हणजे पहिला येतो जरा, हा जरा असा डिफिकल्ट सारखा आहे आणि बघूया तोच ट्राय करूया.
आता मंडळी काढायला चालू करूया. फायनली टॅटू काढून झालेला आहे.
थोडक्यात असा दिसतोय आणि हे बघा
दिशादर्शक.
मजा मजा मला काढलो आम्ही. म्हणजे असा दिसता लुक आणि एकदम बारीक काय काढूक मिळणार नाही, कारण हे काय टॅटूची मशीन नाही हा, त्याच्यामुळे आम्ही काय करतो जरा सोजा आलो ना काय झटपट मेहंदीचो कोण आहे त्यांनी डार्क काढूचा प्रयत्न करतो याच्यावरतीच. ही नॉर्मल मेहंदी आहे ना दिव्या?
हो.
आता जयच्या हातावरती, जयचा नंबर आता सेम डिझाईन आहे का जय?
होय.
Same design. जय माझ्यापेक्षा लहान काढूचा प्रयत्न करूया. जयचो अख्खा हातच रंगवून टाकले तो मोठो टॅटू काढूया.
मेहंदीच काढून टाकूया.
मोठो टॅटू काढूया जय.
आता नको, आता असं नाही.
काढूया रे.
आता नको.
काढूया मोठो.
आता नको.
काय नाही, या साईड कशी बिशी ह्या कर, ते मोठे हात भरून काढताना टॅटू काढूया.
आता नको.
सुट्टी मा.
आता नको, पण हे असं नाही बरं.
काढूया रे.
आता नको.
बरं दिसतलो.
तोंडावर काढा. दोन्ही काढा.
अडे काढूया ती फुलासारखी वेल बिल. हा काढूया रे.
नीट काढा, नीट काढा.
हा नीट. माझ्यावर प्रयोग केला नाही एवढ्या, आता एकदम बारीक काम चालू आहे.
माझ्यापेक्षा भारी तुझं झालं.
मजा मजा भारी मरे.
ओ
जयचं काम पण शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. भारी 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 भारी, अरे भारी.
डन.
येस.
अरे डॉट रावलो मधलो.
हा डॉट
ए डॉट रावलो.
नजर बरी आहे बारीक. 10 एक मिनिटं झालेली आहेत मंडळी आणि आता मी काय करतो माझी जरा जरा सुकली आहे बऱ्यापैकी आणि आता मी धुतो आणि त्याच्यानंतर खायच्या कोणान काढूया. हे बघा झटपट कोणान काढूया.
हे बघा मंडळी.
जाऊया जय धुवून टाकूया.
वाईट वाईट. चला मंडळी धुवायला जाऊया.
Let's go. या काय जयम
नाव आम्हाला
इलो द्या. चलो मंडळी, हात धुवूक तर गेलेलो, पण दिव्याचं ऐकलंय आणि स्कॅम झालो. काय झालं जय?
म्हणजे हातावरच्या मेहंदी सगळी गेली.
हातावरची मंडळी सगळी मेहंदी गेली. माका वाटलं लवकर धुलय.
ते हाय थोडं थोडं दिसतंय, पण ते
काढूचे बाजू.
दिसत नाही.
दिव्या, मेहंदी गायब झाली.
जादू.
गो.
थांब थांब.
अरे बघ, जादू आहे.
ती उजळाचीच नाही माहिती होती.
ती वत्ता खाली.
होय ग.
मुजी मुजी कुजी.
अरे, ती पातळ तशी येता.
खाली उतारता नाही.
तुका झाला, चल झाला, तुझं नाव डन झाला. दिव्या चल, आता परमनंट मेहंदी काढूया. म्हणजे आता डायरेक्ट ह्याच कोणान काढूया, म्हणजे जास्त वेळ या करून राहूया नको वेळ काढून. चल.
म्हणजे माझ्यावर पण परत एकदा.
तुझा नाही, तुझा तसाच.
नाही, ह्याच्यावर परत डार्क.
तुझ्यावर काढतो, तुझ्या काढणार नाही आम्ही आता.
म्हणजे ह्याच्यावर डार्क करूया ना.
काय करूया?
डार्क.
करूया करूया. हे बघूया. ओके, आईचो फोन रेडी झालेला, तसंच दिसता जरा जरा. चल दिव्या,
चला.
पातळ पुसल्यावर जात.
चल दिव्या.
हे दूध दे मी.
आता तू माझं ऐकू नको, चल.
ही येतली ना माझ्या हातावरची.
चल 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 जय जाऊया.
नाही नाही,
दादाच्या हातावर काढ.
चल चल, मी धुतोय तुझी.
मी नाही जाऊ.
चल
चला मंडळी, जाऊया.
तू काढता ना तुझ्या हातावर.
चल, दोन आहे, चल लगेच आहे. तसं माझ्या हाती काढून घेते.
दादाच्या काढ.
ये, आता व्यवस्थित काढा.
पुरीच गेली.
गायबच झाली.
हे त्याच्या बाजूक ठेव.
दादा सीएनजी भरतो तर तुझ्या घरून घेऊन जा.
काढ.
आई, हे काय आम्ही ना थोडस ह्याच्यावर काढूया आणि काढीन काढूया.
काढ, ह्याच्यानेच काढ, चल.
खूप येतली ही. काय उजळत येता नाही म्हणून काय आणताय.
जरा जरा दिसतं त्याच्या नको, वेगळेच काढ. बारीक काढ, बारीक एकदम.
ये दिव्यान लांब काढल्या, जवळ काढू गं.
हां, बारीक बारीकच काढ. ओके, माझा हात लांब आहे तसं पसरट. जय मंडई आलेला आहे हात धुवून.
मंडळी, हे बघा, गेली.
असं तुझी थोडी थोडी दिसता.
हो, लांब काढताना असं ये
थोडी थोडी दिसते.
बघूया बघूया बघूया.
जवळ काढतो. आता उजा हातली सांगा तसं ये
ओके,
मंडळी, माझ्यावर पण परत एकदा ट्रायल आणि ह्यावेळेला डायरेक्ट
आपला झालेला आहे आणि बघू शकताय अशा प्रकारे दिसतोय. आणि मगाशापेक्षा हा चांगला वाटतोय. आणि हा जरासा लहान काढला, मगाशी थोडासा मोठा झालेला. आणि आता जयच्या हातावर सेम टॅटू पूर्ण झाल्यावरच तुम्हाला दाखवतो. ही झटपट आहे, उद्या त्यांना लगेच आई तुझी बघी आता काढलं ती धुलं गायबच करून टाकलं नाही.
पुसली डायरेक्ट.
करसूल लिपी चुकली.
ये लांब झालं, जवळ करूचा.
हे लांब झालं, जवळ घेऊ होतो.
तसंच होता तो आई.
माझं मस्त दिसता हो. वा, ह्याच्या भारी दिसतो जयच्या हातावर. हा एवढंच काढ, बारकोस बस बस बस.
बराच वेळ झालेला आहे आणि आम्ही आमची ती टॅटू म्हणजे मेहंदी काढली होती ना, ती धुवून झालेली आहे. आणि आता तुम्हाला रिझल्ट दाखवतो कशा प्रकारे आलाय. जयचा आणि माझा दोघांचा पण दाखवतो. बघू शकताय अशा प्रकारे मस्त वाटता, बघू शकताय. आणि चांगला टॅटूपेक्षा बरा आई, परमनंट रवाचा नाही.
हो, 20 रुपयात का?
20 रुपयात काम. आणि वाटत तेव्हा या आता उद्या धुवून गेला का नंतर वेगळी डिझाईन काढायची.
एवढं टॅटू तू 20 रुपयाचे वेळ पण याच्या एक ट्यूब असते ते मग 10 वेळा काढू शकतो.
या जबरदस्त काम.
भारी मंडळी एकदम. तुम्ही म्हणता एकदा ट्राय करून बघा, स्वस्त नशे.
आईची बघा ही अशी चालू हा.
भारी एकदम.
आईचो हात रंगता.
पातळ आहे त्याच्यामुळे ती.
तुमच्याकडे लग्न कशी चालू होत, जोरात चालू होत काय नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे जोरदार चालू होत.
आमच्याकडे उद्या 2 लग्नात, 2 ठे जायचं, एक भाच्याचा आणि एक
दिव्या दिव्या जाऊचा.
हो.
उद्या सुट्टी हा?
हाफ डे.
ना, हाफ डे घेतलंय.
आम्ही सांगलो होतो कधी घेई नाही लग्नांका बघ.
जाय आता CNG बरोबर.
कोणाक मंडई जर लग्नाची मेहंदी काढूची असली तर सांगू शकताय, कारण दिव्यान ऑलरेडी काढलेले असत.
ह्या आताचा काय
किती आले तुझे?
ह्या राहुलला नाही, ह्या काढल्यांचं बघ.
काय सगळे आता.
ओके, भारी भारी, आता भारी दिसता. म्हणजे आता टाइम झालो एवढं, आमचं जेवण वगैरे झालेलं असा. हे बघा एवढं टाइम झालो हा रात्रीचो. आणि खरं तर आता आम्ही जातो CNG भरू, कारण आता मे महिना स्टार्ट झालेलो असता तर CNGचो भरपूर प्रॉब्लेम परत चालू झालेलो हा. तर आम्ही चाललो निघतो आता. पप्पा भाड्यात गेलेले तिकडेच थांबले अर्धे वाटेत, म्हणजे आम्ही आता टू व्हीलर घेऊन जातो, त्याच्यानंतर जातलो. आणि मग येईपर्यंत किती टाईम लागत काय सांगू शकणार नाही, कारण गर्दी असतलीच 100%. तर आता काय नाही, आता करते मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.